नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grow academy या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये 2-3 मुद्दे घेऊन आलेलो आहोत. Pavitra Portal Update, सर्वात महत्वाचं, पवित्र पोर्टलला काही अपडेट आलेलं आहे का? एक परिपत्रक व्हायरल होतंय, प्रसिद्धी पत्रक म्हणता येईल त्याला थोडक्यात, नियुक्तीचे परिपत्रक व्हायरल होतंय. दुसरा मुद्दा म्हणजे टेट एक्झाम थर्ड होणार का, हा एक प्रश्न प्रत्येक विद्यार्थ्यासमोर आहे. आणि या परीक्षेचं मेरिट एवढं कमी का लागतंय, अजून किती कमी लागू शकतं, मार्क विद्यार्थ्यांना का पडले नाहीत, याबद्दल सुद्धा चर्चा करणार आहोत. सर्वात प्रथम विद्यार्थी मित्रांनो, थर्ड टेट होणार का, हा जो काही प्रश्न आहे तुमचा, तर याचं उत्तर आहे यस. मित्रांनो, याचं उत्तर आहे YS, yes. TET परीक्षा का नाही होणार, याचे जर तुमच्याकडे काही सोल्युशन असतील तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. सगळ्यात महत्वाचं, तुम्ही नकारात्मक भरतीकडे बघू नका. काय झाले माहितीये का, जास्त दिवसांनी परीक्षा आल्या त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. आगामी काळामध्ये शिक्षक भरती होतील का? नाही. आता आगामी काळामध्ये, येणाऱ्या काळामध्ये शिक्षक भरती कंटिन्युअसली होत राहील. कारण जर बघितलं, आपला महाराष्ट्र स्वतंत्र राज्य झाले 1960 रोजी, साधारणपणे त्या कालावधीमध्ये आणि त्याच्यानंतर एक 25 वर्ष कंटिन्युअसली शिक्षक भरत्या करून घेतल्या, शिक्षणाचा दर्जा चांगला होता. म्हणजे मित्रांनो, 25 वर्षानंतर पुढल्या 25 वर्षामध्ये जे काही लोक लागले 1960 ते 25 वर्षामध्ये, ते रिटायर व्हायचा कालावधी आत्ताच आहे मित्रांनो. मग शिक्षक भरती रिक्त पदे वाढतच जाणार आहेत. साधारणपणे 61,000 शिक्षक भरती होती, 61,000 मधली साधारण आता 21-22 हजार शिक्षक भरती झालेली आहे. झालेली आहे म्हणजे त्याच्यासाठी परीक्षा झालेली आहे. येणाऱ्या काळामध्ये त्यांना नियुक्त्या 100%च भेटणार आहेत, त्यात काही विषयच नाही. तसेच बघा, म्हणून येणाऱ्या काळामध्ये थर्ड टेट सुद्धा होणार आहे. 2017ला झाली, 2022ला झाली, 10 वर्षाचा 7 वर्षाचा गॅप आहे, सर आम्ही कसं करू, असा जर तुमच्या मनामध्ये प्रश्न असेल तो प्रश्न अगोदर सर्वात प्रथम बाजूला सारून टाका. थर्ड टेट 100% होणार आहे, तयारीला लागा. आणि ते 2 महिने, 3 महिने, 4 महिने अभ्यास करून तुम्हाला पास होता येणार नाही, चांगले गुण सुद्धा येणार नाही. 6 महिन्यापासून अगोदरपासून व्यवस्थितरित्या तयारी करणं गरजेचं आहे. आणि त्या तयारीसाठी मित्रांनो तुमचे हे सब्जेक्ट खूप मॅटर करतात, मॅथ आणि रिझनिंग.
आता आपल्या चॅनलला तर तुम्हाला अनेक व्हिडिओ मॅथ रिझनिंगचे दिसतातच, पण रेग्युलरली व्यवस्थितरित्या आणि बी कॉन्फिडन्स व्यवस्थित तयारी करून घेतली जाते. माझा ऑनलाईन क्लास सुद्धा चालू आहे, 9665484048. जर तुम्हाला युट्यूबवरले चांगले व्हिडिओ आवडले माझ्या चॅनलवरले तरच मला व्हॉट्सअप करा, तुम्हाला क्लासची डिटेल मिळून जाईल. सर्व विषयाची क्लास आहे, टीईटी टेट एकत्रित व्यवस्थितरित्या येणाऱ्या आगामी काळामध्ये या दोन्ही परीक्षा पास होण्याची गॅरंटी सह विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला बी कॉन्फिडन्सली क्लासला ऍडमिशन घेता येणार आहे. यासाठी इन्क्वायरीसाठी हा माझा संपर्क क्रमांक आहे. चला मित्रांनो, आपण मुद्द्यावर जाऊ. सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे तो आहे आपला टेट एक्झामचं नेमका अपडेट काय आलेलं आहे. तर टेट एक्झामचा अपडेट आलेला आहे मित्रांनो, जे की शिक्षण आयुक्त कार्यालयाचा अपडेट आहे. तुम्ही खाली पाहू शकता, सुजय मांढरे, सूरज मांढरे, आयुक्त शिक्षण, महाराष्ट्र राज्य, पुणे. आणि हे अपडेट खरं तर 19 तारखेचं होतं. या अपडेटमध्ये काय म्हटलेलं आहे सविस्तर बघू आपण. विषयावर येऊ. विषयावर काय म्हटले बघा, सगळ्यात महत्वाचं म्हणजे कागदपत्राच्या पडताळणीबाबत पुढील आवश्यक कार्यवाही करण्याबाबत आणि शिक्षक पदभरती निवड यादीतील उमेदवारांच्या कागदपत्राच्या पडताळणीबाबतचं हे अपडेट आहे. कशा पद्धतीचे कागदपत्र पडताळणी? मुलाखती शिवाय, म्हणजे विदाऊट इंटरव्ह्यू वाल्यांना ज्या काही नियुक्त्यापत्र देण्याचा कालावधी त्यांनी ठेवलेला आहे. म्हणजे प्रत्येक आता इथे एक खूप महत्वाचा मुद्दा त्यांनी मांडलेला आहे, लक्षात घ्या. काय म्हटलं बघा, दरम्यानच्या कालावधीमध्ये लोकसभा 2024च्या निवडणुकीचा आदर्श आचारसंहिता राज्यात लागू झाली आहे. यास्तव शासनाने पुढील कारवाई करण्यात माननीय निवडणूक आयोगाकडे परवानगी देण्याबाबत विनंती केली असता संदर्भ क्रमांक 4 अन्वये शासनाची पवित्र पोर्टल मार्फत पहिल्या टप्प्यातील मुलाखतीशिवाय या प्रकारातील निवड झालेल्या 11,085 उमेदवारांना त्यांच्या शिफारशी झालेल्या ठिकाणच्या त्या त्या जिल्ह्यातील मतदानाची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतरच, म्हणजे त्या जिल्ह्यातील प्रत्यक्ष मतदानाच्या दिनांकानंतरची, म्हणजे मित्रांनो त्या जिल्ह्यामध्ये समजा आता पहिला टप्पा झाला गडचिरोली गोंदिया या जिल्ह्यामध्ये आता नियुक्त्या भेटायला चालू होतील. दुसऱ्या टप्प्यामध्ये कुठले जिल्हे आहेत, तिसऱ्या टप्प्यात, एकूण 7 टप्प्यात मतदान होणार आहे. मग महाराष्ट्रातले किती टप्पे आहेत? मग साधारणपणे 20 मे पर्यंत इलेक्शन चालणार आहे. किती? 20 मे पर्यंत सगळे टप्पे पूर्ण होतील. सेकंड राऊंड विद्यार्थी मित्रांनो आणि कन्व्हर्शन राऊंड साधारण 20 मे नंतरच लागेल, लक्षात घ्या. कधी? 20 मे नंतरच सेकंड आणि कन्व्हर्शन राऊंड लागणार आहे. आता विद्यार्थ्यांच्या मनात संभ्रम आहे, सर कन्व्हर्शन राऊंड मध्ये किती लोकांना चान्स आहे? मी यापूर्वी सुद्धा एका व्हिडिओमध्ये बोललोच आहे की कन्व्हर्शन राऊंडचा जर विचार केला, कन्व्हर्शन राऊंड मध्ये जर बघितलं मित्रांनो, लक्षात घ्या, कन्व्हर्शन राऊंडचा जर विचार केला, आता समजा गोंदिया जिल्ह्याचं मेरिट लागलं होतं 120. किती लागलं होतं? 120. कुठलं तरी कुठल्याही ह्याचा असू द्या, कास्टचा असू द्या, कुठल्याही असू द्या, तुमच्या तुमच्या कास्टनुसार एकदा काय करा, पडताळणी करा की मागचे मेरिट म्हणजे जे काही एक राऊंड झालाय त्याचं मेरिट काय आहे, त्याच्यापेक्षा -5 मार्कांनी या कन्व्हर्शन राऊंड मध्ये संधी भेटणार आहे मित्रांनो. म्हणजे 115चा विद्यार्थी लागेल, याच्यापेक्षा कास्टचं जर कमी असेल, 100 असेल 95चा लागेल, 85 असेल 80चा लागेल, 40 असेल तर 35चा लागेल. म्हणजे 5 मार्कांनी खाली मेरिट येईल. आता विशेष म्हणजे 11,085 लोकांना नियुक्ती भेटल्या. अरे याच्यात सुद्धा आता काही लोक गेले नाहीत, गेलेच नाहीत, नियुक्तीपत्र घेतलंच नाही किंवा त्या कागदपत्र पडताळणीला गेलेच नाहीत. साधारण 1000 लोक तर तशी सापडतील. कागदपत्रामध्ये बाहेर निघालेले 800 विद्यार्थी सापडतील. आणि मित्रांनो कोणतीच प्रोसेस न केलेले सुद्धा 200 विद्यार्थी सापडतील. साधारणपणे यातले सुद्धा 2000 कन्व्हर्शन राऊंड मध्ये कन्व्हर्शन करण्यासाठी आलेले असतील. सेकंड राऊंडला फेज 2 ला त्यांना काय केलं जाईल, समाविष्ट करून घेतलं जाईल त्या जागा रिक्त. पण काही असू द्या, तुमच्या काही टोटल जागा आहेत 21,000, मला वाटते 600 काहीतरी साधारण, त्यापेक्षा जास्त आहे काहीतरी, म्हणजे साधारण 22,000च्या जवळपास साधारण पकडायचं तर 21,000 पदे हे थर्ड टेटवरच भरले जातील. मग त्याच्यामध्ये पहिला राऊंड झाला, आता त्याच्यानंतर कन्व्हर्शन राऊंड दुसरा, फेज तिसरा, परत त्याचा कन्व्हर्शन, म्हणजे राहिलेले किमान अजून 3 राऊंड होतील आणि त्या राऊंड मध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांना संधी सुद्धा भेटणार आहे. पण लक्षात ठेवा, तुम्ही 120 मार्काला मेरिट लागला असेल, 5 मार्कांनी खाली येईल एवढ्या सगळ्या राऊंड मध्ये. त्यानंतरचा विषय मुलाखतीसह असतील तरी एवढंच असेल मित्रांनो, 5 मार्कांनी खाली मेरिट येऊ शकतं. म्हणजे सुरुवातीचे मार्क जे काही मार्काला क्लोज झालं होतं त्यापेक्षा 5 मार्क जर आपल्याला कमी असतील तर आपण आशा बाळगणं गरजेचं आहे. नसता तुम्हाला टेट एक्झाम पास करून घ्या, नसेल तर टेट एक्झामची नेक्स्ट टेट एक्झामची तयारी करा. कोर्टाने आदेश दिलेले आहे, कधी ऑगस्ट सप्टेंबर मध्ये साधारणपणे आपली टीईटी एक्झाम होणार आणि नोव्हेंबर 2024 मध्ये टेट एक्झामचं नोटिफिकेशन येणार. ती साधारणपणे 2025 फेब्रुवारी पर्यंत टेट एक्झाम असणार आहे. मग तुम्हाला चिंता कशाची आहे? फक्त अभ्यासाची चिंता असावी. अभ्यास वेळेवर करा तरच आगामी काळामध्ये विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला यश मिळणार आहे. नसता फक्तच निगेटिव्ह राहणे, भरत्याच होत नाही, डीएड बीएड करून माझं वाटोळच झालं, असं जर करत राहिलात तर तुमच्या करिअरची स्वतःनी स्वतःच्या हाताने वाट लावून घेणे याच्या पलीकडे काहीच म्हणता येणार नाही. कृपया मायबाप जनता, आपल्याला या पृथ्वी तलावावर शिक्षक म्हणून पाठवले, लक्षात ठेवा.
आपल्याला हे जे काही शिक्षण मिळवलेलं आहे आपण 2, 2.5, 3 लाख, 4 लाख रुपये खर्च करून, शिक्षक ही साधारण गोष्ट नाही आहे, लक्षात ठेवा. एकच गोष्ट, साधारण गोष्ट नाहीये. एवढं मी कॉन्फिडंट का सांगतो? आगामी काळामध्ये सर्वात कमतरता भासणारी ती मार्गदर्शकाची. मित्रांनो, कितीही मोठ्या शाळेत घाला, पोराला ट्युशन लावावं लागते म्हणल्यानंतर तो मार्गदर्शकच झाला. कितीही मोठे एज्युकेशन घेऊ द्या, शिक्षक भरतीमध्ये फक्त आणि डीएड आणि बीएडच्याच लोकांना संधी भेटते. त्या मोठ्या एज्युकेशनचं काही घेणं देणंच नसतंय. त्यामुळे मित्रांनो, शिक्षक हा खूप किती महत्वाचा असतो हे तुम्ही ठरवायचे. अभ्यास करायचा का नाही करायचा तुमचा पर्सनल प्रॉब्लेम आहे, पण विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास केल्याशिवाय येणाऱ्या आगामी काळामध्ये टेटमध्ये चांगले गुण मिळवता येणार नाही. व्हिडिओ कसा वाटला, तुमचं मत मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. येणारे प्रत्येक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या लाडक्या आणि तुम्हीच मोठं केलेल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you very much. जय हिंद मित्रांनो. आजचा update, conversion round third TET होणार का आणि अभ्यास करावा का नाही याबद्दलची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगा आणि येणारे प्रत्येक व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.